पावसामुळे शेती पिकांचं जे नुकसान झालं होतं त्या संदर्भातली nuksanbharpai सरकारनं मंजूर केलेली आहे. ती कोणकोणत्या जिल्ह्यात आहे, किती शेतकरी त्याच्यामध्ये आहेत आणि तुम्ही त्यामध्ये आहेत का हे कसं ओळखायचं हे आपण अगदी थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता जवळपास महाराष्ट्र शासनानं सांगितल्याप्रमाणे 30 जिल्ह्यामध्ये हे नुकसान झालेलं आहे, परंतु 30 जिल्ह्याची नुकसानभरपाई याच्यामध्ये आली का, तर नाही आली. कारण की ऍट ए टाइम एकाच वेळी सगळ्या ठिकाणी नुकसान झालं नाही. ज्या ज्या पद्धतीनं नुकसान होत गेलं त्या त्या पद्धतीनं महसूल, ग्रामविकास आणि कृषी विभागाच्या यंत्रणेनं पंचनामे होत गेले. जसजशी पंचनामे झाले जसजसे प्रस्ताव वरती गेले, ज्यांचे प्रस्ताव आधी गेले त्यांच्यासाठीची 12 सप्टेंबर आणि 18 सप्टेंबरच्या दरम्यान जो GR आलेला आहे त्याच्यामध्ये ही नुकसानभरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये सर्वाधिक नुकसान हे नांदेडमध्ये झालेलं आहे. 6 लाख हेक्टर क्षेत्र नुकसान झालेले आहे, त्यांना 500 ते 553 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर परभणीमध्ये 128 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. सातारा आणि सांगलीमध्ये 7 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. धाराशिव, सांगली, कोल्हापूर यांच्यासाठी परत 88 लाख रुपयाची तरतूद आहे. तर त्याच्यामध्ये धाराशिवला 88 लाखापैकी धाराशिवला 22 लाख रुपये, सांगलीला 7 लाख रुपये आणि कोल्हापूरला 59 लाख रुपयाची nuksanbharpai मंजूर करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर अमरावती विभागामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम याच्यामध्ये 10,407 शेतकरी यांना 10 कोटी 52 लाख रुपये nuksanbharpai मंजूर करण्यात आलेली आहे. आता या 10,407 शेतकरी जे आहेत अमरावती विभागातले, याच्यापैकी फक्त बुलढाण्यातले 8,397 शेतकरी आहेत जे लोणार मेहकर तालुक्यामध्ये ढगफुटी आणि अतिवृष्टी झाली होती, समृद्धीच्या सगळ्या रोडवर, पुलावर आणि एक्झिट पॉइंटवर, एंट्री आणि एक्झिट पॉइंटवर पाणी साचलं होतं तेव्हाच हे जून मधलं बरं का. त्याच्यानंतर नागपूर, वर्धा, चंद्रपूर हे नागपूर विभागातले 24,841 शेतकऱ्यांना 13 कोटी 56 लाख 59 हजार रुपये nuksanbharpai मंजूर करण्यात आली. हिंगोली आणि सोलापूरला म्हणजे हिंगोलीमध्ये 395 शेतकऱ्यांना 18 लाख रुपये, सोलापूरमध्ये 59,000 शेतकऱ्यांना 59 कोटी 79 लाख रुपये, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग याच्यामध्ये जूनमध्ये जे नुकसान झालं होतं 1875 शेतकऱ्यांना 37 लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर आता हे जे सगळं आहे तर ही एकूण 11,24,000 शेतकऱ्यांना 774 कोटी रुपये nuksanbharpai टाकण्यात आलेली आहे. आता ही अंतिम आहेत का, तर ही अंतिम नाहीये. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जसजसं नुकसान होत गेलं तस तसे पंचनामे झाले, तस तसे प्रस्ताव वरती गेले आणि त्या प्रस्तावानुसार ती nuksanbharpai मंजूर होऊन आली. आता काय आहे माहितीये का, मोठ्या प्रमाणात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर किंवा ऑगस्ट सप्टेंबरचे पंचनामेच अजून बाकी आहेत किंवा ते झालेले आहेत तर त्यांचे प्रस्ताव बाकी आहेत, ते प्रस्ताव वरती जातील आणि मग ते वरती गेल्यानंतर मग ते विभागीय आयुक्त, प्रधान सचिव आणि तिथनं मुख्यमंत्र्याची स्वाक्षरी, मग तिथं फंड रिलीज आणि मग नंतर मंजुरीचा GR आणि मग नंतर आर्थिक nuksanbharpai. तर आता प्रामुख्यानं प्रश्न हा राहिला की तुम्ही त्याच्यामध्ये आहात का हे तुम्हाला कसं ओळखायचं, तर मी तुम्हाला सांगतो नांदेड, सातारा, सांगली, परभणी, ठीक आहे, कोल्हापूर, धाराशिव, अकोला, बुलढाणा, वाशिम, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि एक मिनिट हा, सिंधुदुर्ग इतके जिल्हे याच्यामध्ये जवळपास 17 जिल्हे आहेत. तर याच्यामध्ये 17 जिल्हे आणि 11 लाख शेतकरी आहेत. तर या जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांचे ज्यांचं नुकसान झालेलं आहे आणि ज्यांचा या महसूल विभागाचे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक, महसूल, कृषी आणि ग्रामविकास या तीन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांचा ज्यांचा ज्यांचा पण सांगितलेल्या जिल्ह्यापैकी ग्रामविकास, महसूल आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी ज्यांचा ज्यांचा पंचनामा केला त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये ही नुकसानभरपाई येईल. ही nuksanbharpai कोरडवाहूला 8,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे, बागायतीला 17,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे, फळबागेला 22,500 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे टाकण्यात येत आहे. आता त्या लोकांनी तुमचं पर्सेंटेज किती टाकलंय? जर 20% असेल तर 8,000चे कोरडवाहूला 20% पकडायचे, 17,000चे बागायतीला 20% पकडायचे आणि फळबागाचे 20% पकडायचे. म्हणजे एकूण जे तुम्हाला फळबाग, कोरडवाहू आणि बागायती मी तुम्हाला सांगितलंय, तर याची जी आकडेवारीची हेक्टरी आहे 2 हेक्टर पर्यंत, त्याच्यापैकी जितकं पर्सेंटेज असेल तुमचं तर तितके पर्सेंटेज प्रमाणे तुम्हाला पैसे भेटणार, पैकीच्या पैकी भेटणार नाही. तो तुमचा गोड गैरसमज आहे. सरकारला फक्त सांगतानाच आम्ही हेक्टरी इतकी दिली आणि हेक्टरी तितकी दिली. आणि मला असं वाटतं की 2-4 हजार कोटीमध्ये सरकार हे सगळा ओला दुष्काळ गुंडाळण्याच्या तयारीमध्ये आहे. विशेष पॅकेज किंवा ओला दुष्काळ जाहीर करून त्याला विशेष आर्थिक तरतूद वगैरे देण्याची काही त्याच्यामध्ये शक्यता वाटत नाही. तर तुम्हाला हे तुमचं सगळ्या लक्षात आलेलं आहे. आता ही मंजूर झालेलं आहे, ही nuksanbharpai तुमच्या खात्यामध्ये कधी येणार याविषयी सुद्धा लवकरच अपडेट तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. आपला dnyaneshwar kharat patil.